गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनच्या पथकानं एक मोठी कारवाई करत धारदार तलवार बाळगणाऱ्या इसमाला जेरबंद केलं आहे. त्याच्याकडून तलवारही जप्त करण्यात आली आहे. माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उप आयुक्त गुन्हे किरण च किम किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक शहरात प्राणघातक शस्त्रे बाळगणाऱ्यांवर कठोर कारवाई सुरू आहे. याच अनुषंगानं पोलीस गस्ती दरम्यान पोलिसांना माहिती मिळाली की सिडको येथील सहावी स्कीम भागात एक इसम धारदार तलवार घेऊन फिरत आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट दोनचे पथक तात्काळ त्या ठिकाणी रवाना झाले. सापळा रचून संशयिताला पकडण्यात आलं. तपासात त्याचं नाव तुषार संतोष सहस्रबुद्धे, वय वीस, राहणार सिडको असं उघड झालं. त्याच्याकडून एक हजार रुपये किमतीची धारदार तलवार हस्तगत करण्यात आली. या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात भारतीय हत्यार कायदा कलम चार ऑब्लिक पंचवीस व महाराष्ट्र पोलीस कायदा कलम एकशे पस्तीस अंतर्गत गुन्हा दाखल करून आरोपीस पुढील कारवाईसाठी ताब्यात देण्यात आलंय. ही संपूर्ण कारवाई गुन्हे शाखा युनिट दोनचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, डॉक्टर समाधान हिरे, सुहास क्षीरसागर आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी केली आहे.